फडणवीसांनी दरेकरांना पुढं केलं. 15 ते 16 संघटना आमच्या विरोधात भडकवल्या, हे विधान केलंय मनोज जरांगेंनी. मराठा आरक्षण आंदोलन पुन्हा पेट घेते. ओबीसींनीही उपोषणाचं शस्त्र उगारले. मराठा आणि ओबीसींच्या अडकित्त्यात अडकलेल्या सरकारनं आता नवा मार्ग शोधलाय. महिला केंद्रीय धोरण पुढे करत जातीय वोट बँकांना छेद देणं, पुन्हा सत्ता मिळवणं या दिशेनं नेमकी कशी रणनीती आखली गेली आहे, त्याचा काय उपयोग होईल, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. 2022च्या उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत भाजप सत्तेत आली होती. तिथल्या अनेक जातीय समीकरणांना भाजपनं छेद दिला. हिंदुत्वाचं ग्रँड नरेटिव्ह पुढे ठेवलं, त्याला प्रतिसादही मिळाला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका काही महिन्यांवर आल्यात. मराठा आणि ओबीसी मध्ये वाद सुरू आहे. कोणा एकाची बाजू घेणं सरकारसाठीच काय तर विरोधकांसाठीही कठीण झाले. अशात एक नामी युक्ती राबवली जाते. महिला सन्मान आणि सशक्तीकरणाचं ग्रँड नरेटिव्ह राबवलं जातं. राजकारण इतकी जातीची उपयुक्तता क्वचितच कोणत्या क्षेत्रात असेल. राजकीय पक्षांनी कितीही नकाराच्या माना डोलावल्या तरी सत्य काही लपलेलं नाही. जातीय समीकरण निवडणुकीच्या तोंडावर बनतात. हीच समीकरणं सत्ताधारी आणि विरोधक निश्चित करतात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अशी चिन्ह कमी आहेत, कारण सरकारमधील तिन्ही पक्ष पूर्णपणे ताकदीने महिला केंद्रीय धोरणाची आखणी करतायत. पावसाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. अजित पवारांनी अर्थमंत्री म्हणून क्रेडिट घेतलं. शिंदेंनी मुख्यमंत्री हा शब्द टाकत योजनेत आपला सहभाग नोंदवला. भाजपनं मध्य प्रदेशात ही योजना राबवली. अशा तिन्ही पक्षांचा विचार केला तर एक बाब दिसते, सर्व पक्षांनी महिला सशक्तीकरणाचं एक धोरण सुरू केले. अजित पवारांनी तर गुलाबी जॅकेटच घालायला सुरुवात केली आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आपणच आहोत हे अधोरेखित करण्याची संधी त्यांना सोडायची नाहीये. अशात भाजपनं मोठा डाव खेळलाय. लाडक्या बहिणीसोबत अन्नपूर्णा योजना ही लागू केली. यामुळे पात्र महिलांना 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीनं भाजपवर जोरदार हल्ला चढवला. संविधान आणि आरक्षण धोक्यात आहे, भाजप लोकशाही संपवेल असं सांगण्यात आलं आणि परिणामी दलित आणि मुस्लिम मतदारांनी एकत्रित महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला कौल दिला. हिंदुत्व असो की संविधान बचाव, जातीची समीकरणं ग्रँड नरेटिव्ह बाजूला टाकतात. याचा प्रत्यय आता महायुतीला आला. अशात सत्तेचा वापर करत पहिल्यांदाच महिला केंद्रीय योजना आणल्या जात आहेत. महाराष्ट्राने पुरोगामी राज्य अशी ओळख बनवली आहे. यात अनेक महिला समाजसुधारकांचं नाव देखील आहे. महिला सशक्तीकरणाचं नरेटिव्ह भाजपला उग्र हिंदुत्वापासून दूर नेतं, थोडंसं मवाळ करतं, त्यामुळे जनतेतील स्वीकृती वाढेल असं गणित आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धुव्वा उडाला. या पार्श्वभूमीवर महायुतीनं सावधानतेची पावलं उचलायला सुरुवात केली आहे.
पक्षांतर्गत समन्वय कायम करण्याचे प्रयत्न केले. आता मतदारांवर फोकस आहे. पुन्हा सत्तेत येण्यासाठी महायुती सरकारनं मतदारांसाठी तिजोरी खुली केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद मिळतोय. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचं जोरदार स्वागत झालं. आता महिलांना आणखी मोठा दिलासा मिळणार आहे. महिलांना 3 मोफत घरगुती सिलेंडर देण्याची योजना राबवली जाणार आहे. यासाठी राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागानं शासन आदेश जारी केला. सरकारी आदेशानुसार मोफत सिलेंडर योजनेचा लाभ त्या महिलांना मिळणार आहे ज्यांच्या नावावर आधीच गॅस कनेक्शन आहे. याशिवाय आधीच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत आहेत ते देखील या योजनेत पात्र असतील. गावखेड्यातील महिलांना याचा चांगला फायदा होऊ शकतो. गावखेड्यात चुलीवर जेवण बनवण्यावर भर दिला जातो. यामुळे महिलांना अनेक आरोग्यांच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. दम्यासारखे आजार होतात. या योजनेमुळे महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पडणार असल्याचं बोललं जातंय. महिला सशक्तीकरणाला डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकार निर्णय घेत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी कुटुंब या योजनेसाठी पात्र असतील. शिधापत्रिकेनुसार कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ मिळणार आहे. ही योजना ज्या गॅस ग्राहकांकडे फक्त 14.2 किलो वजनाचे गॅस सिलेंडर कनेक्शन आहे त्यांनाही लागू होईल. 1 जुलै 2024 ला पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ दिला जाईल. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेली शिधापत्रिका या योजनेसाठी पात्र असणार नाहीये. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांच्या माध्यमातून केलं जातं. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तेल कंपन्यांकडून 3 मोफत गॅस सिलेंडरचंही वाटप करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या 300 रुपयाच्या अनुदानाव्यतिरिक्त राज्य सरकार प्रति सिलेंडर 530 रुपये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करेल. तसेच मुख्यमंत्री मेरी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात प्रति सिलेंडर 830 रुपये थेट लाभ हस्तांतरणद्वारे जमा केले जातील. या योजनेत ग्राहकाला एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडरवर सबसिडी दिली जाणार नाही. या योजनेचा थेट फायदा महायुतीला होईल का? जातीय समीकरण मागे पडतील का? तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.